हा नमस्कार, मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला आपण निसर्ग समजून घेऊया. बघा, पूर्वेकडचा उगवणारा सूर्य, आता हा पूर्वेकडचे निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि या नंतर तुम्ही हा परिसर बघाल तर हा निसर्गरम्य असं हे परिसर वातावरण आहे. इथलं परिसर सुंदर असा परिसर आहे आणि हा पश्चिमेकडचा आकाशात असणारा चंद्र, या चंद्राला साक्षी ठेवून आणि या पूर्वेकडे उगवणाऱ्या सूर्याला आपण साक्षी ठेवून आज वंदनीय संत तुकडोजी महाराज यांच्या संक्षिप्त यांचे जीवन चित्र, जे जीवन यांच्यावरती आपण थोडंसं चिंतन करूया. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना आज श्रद्धांजली सर्वीकडे अर् अर्पण होणार आहे. त्या श्रद्धांजलीनिमित्त आपण त्याच्या जीवन म्हणजे त्यांच्या कार्याची थोडीशी दखल घेऊन आपण त्याच्यावरती चिंतन करूया. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म म्हणजे आजच्या दिवसाला फार महत्त्व आहे. आजची तारीख आहे अकरा दहा दोन हजार पंचवीस. तर महाराजांचा जेव्हा महाराजांनी याच तारखेला म्हणजे अकरा दहा एकोणीसशे अडुसष्टला महाराजांनी आजच्या दिवशी आपलं दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी देह ठेवला. आज चार वाजून अठ्ठावन्न अठ्ठावन्न मिनिटाला संपूर्ण भारतामध्ये श्रद्धांजली अर्पित होणार आहे. इवन नाही तर बाहेरच्याही देशात होणार आहे. म्हणून मोझरीला लाखो लोक येतील आणि त्या ठिकाणी चार वाजून अठ्ठावीस अठ्ठावन्न मिनिटाला सग महाराजांना, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे. म्हणून या महाराजांच्या जीवनाद्वारे राष्ट्रसंतांचं संक्षिप्त जीवन कसं आहे त्याचंही थोडंसं तुम्हा आम्हा सर्वांना थोडीशी माहिती व्हावी म्हणून आजचं हे चिंतन आहे, त्यांच्या जीवन कार्यावरचं चिंतन आहे. तर त्यांचा जन्म तीस चार एकोणीसशे नऊ शुक्रवारला झाला आणि तो जन्म त्यांचा अमरावतीजवळील यावली या गावामध्ये झाला. एका खेडागावामध्ये यावलीमध्ये झाला. त्यांची ती यावली ही जन्मभूमी आहे. आणि त्यांचे वडील मंडोजी म्हणायचे त्यांना, म्हणजेच त्यांचं पूर्ण नाव होतं नामदेव गणेश पंत इंगळे ठाकूर, त्यांना ठाकूर म्हणायचे. आणि ते ब्रह्मभट या जातीमध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांची आई मंजुळादेवी म्हणजे वरखेडच्या तुकाराम बुवा वानखेडे यांची ती कन्या असे त्यांची त्यांच्या आईचं नाव होतं मंजुळादेवी. आणि त्यांचं महाराजांचं जन्म नाव जे आहे, जेव्हा महाराज जन्मले तेव्हा त्यांचं नामकरण करण्यात आलं, तेव्हा त्यांना माणिकदेव असं त्यांचं नाव ठेवलेलं होतं. परंतु मग कालांतराने त्यांच्या टोपण नाव प्रचलित झालं ते तुकडे या नावाने, म्हणून राष्ट्रसंतांना तुकडोजी महाराज असे सुद्धा म्हणतात. त्यांच्या छंदाचा जर आपण विचार तर केला तर महाराजांना एकांती ध्यान म्हणजे एकांतात राहणं फार त्यांना आवडायचं. आणि लोकांमध्ये जर गेले तर महाराज लोकांमध्ये कविता वगैरे करायचे, म्हणजे एकांतीत राहिले तर ध्यान करायचं आणि लोकांमध्ये जर गेले तर कविता भजने वगैरे हे लिहायचे. तसेच महाराजांना इतरही छंद होते, तर इतर छंद त्यांना पोहणं तरबेज होते पोहण्यामध्ये, अश्वारोहण करायचे महाराज, अश्वारोहण, तसे कुस्त्या आहे, कुस्त्या खेळण्यामध्ये महाराज तरबेज होते. एक तारी छंद गायन, खंजिरी वाजवणे, त्यांच्या खंजरीचा आवाज हा त्यांचा खंजिरीवरचं भजन ऐकायला लाखो लोक त्यांच्या भजनाला येत असत. तशाप्रमाणे ह्या महाराजांचं हे हे छोटेसे छंद होते. मग महाराजांना खऱ्या अर्थाने शिक्षणा शाळेत जाण्याची त्यांना ओढ नव्हती विशेषतः, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने जीवनामध्ये पुढे नेण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना गुरु मिळाले, ते वरखेडचे विदेही संत श्री आडकोजी महाराज यांनी त्यांना दीक्षा दिली आणि यांनी त्यांना मार्गदर्शन केले. आणि मग ते महाराज मग आपल्या म्हणजे त्यांना मनातून अशी त्यांची इच्छा झाली की आपण काहीतरी परमेश्वर काय आहे, जगात काय चाललं हे बघण्यासाठी त्यांनी घर सोडलं आणि ते एकोणीसशे पंचवीसला कुठे रामटेकला आले. आणि रामटेकला आल्यानंतर महायोगी सीतारामजी सीताराम महाराज ते महायोगी होते. सीताराम महाराज ते जवळपास सीताराम महाराजजी एकशे साठ वर्षे जगले असं पुस्तकात नोंद केलेले आहे. त्यांच्या सान्निध्यात ते महाराज आले आणि त्यांच्या सान्निध्यात येऊन त्यांनी हटयोग शिक म्हणजे शिकले, त्यांना हटयोग शिकवण्यात आला. तर महाराजांना हटयोग येत होतं. मग तिथून त्यांनी एकोणीसशे पस्तीसला गुरुकुंज येथे, मोझरी येथील गुरुकुंज येथे त्यांनी आरती मंडळ स्थापन केलं आणि त्या मद माध्यमातून त्यांनी विविध कार्य सुरू केले. तसेच महात्मा महात्मा गांधीसोबतही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राहिले. ते एकोणीसशे छत्तीसला सेवाग्राममध्ये जवळपास ते एक महिना त्यांच्या सान्निध्यात राहिले. दोघंही मिळून देशासाठी म्हणजे चिंता व्यक्त करत होते की या देशासाठी आपल्याला काय करता येईल, लोकांच्यामध्ये असणाऱ्या ज्या म्हणजे लोकांना जे दुःखी जीवन जगून राहिलेले आहे, आपण पारतंत्र्यात आहोत, यांना कसं आपण पुढे न्यायचं, अशा पद्धतीचं त्यांनी ते चिंतन करायचे. म्हणून त्यांनी नंतर एकोणीसशे बेचाळीसला स्वातंत्र्य संग्राम स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी असा अपूर्व असा रंग भरला, म्हणून त्यावेळेस ते चिमूरच्या याच्यामध्ये सहभागी झाले आणि तिथून एक त्यांनी आपल्या भजनातून एक वाणी जगासमोर आणली आणि ती वाणी म्हणजे झाड जडूले शस्त्र बनेंगे भक्त बनेंगे सेना, झाड जडूले शस्त्र बनेंगे भक्त शस्त्र झाड जडूले शस्त्र बनेंगे भक्त बनेंगे सेना, पत्थर सारे बम बनेंगे नाव लगेगी किनारे. अशा प्रकारे त्यांनी स्फूर्ती रूपीचं हे गीत सादर करून लोकांना जागृत करण्याचं काम केलं. यामुळे मग त्यावेळेचे इंग्रज भडकले आणि त्यांनी महाराजांना नागपूर आणि रायपूर तुरुंगामध्ये चार महिन्याकरिता डांबून ठेवलेलं होतं. तशा प्रकारे महाराजांनी तिथे म्हणजे तुरुंगातही सुद्धा महाराज राहिलेले आहेत. न आणि महाराजांनी एवढंच नाही केलं तर जेव्हा पाकिस्ताननी आपल्याला आक आपल्यावर आक्रमण केलं होतं एकोणीसशे पासष्टला, त्यावेळेस महाराजांनी लाहोरच्या सीमेवर जाऊन आपल्या सैन्यांना जागृत केलं. सैन्यामध्ये एक प्राण फुंकला आणि प्राण फुंकून त्यांना एक उत्साहित केलं आणि लढण्यासाठी प्रोत्साहित केलं. तशा प्रकारे महाराजांनी केले. महाराजांनी अनेक देशहिताचे कार्य केले. मग एवढंच कार्य नसून महाराजांनी आणखी काय केलेलं आहे? महाराजांनी अकरा दिवसामध्ये म्हणजे विनोबा भावांच्या सान्निध्यात आल्यानंतर अकरा दिवसात त्यांनी अकरा हजार एकर भूमी भूदान मिळवून दिली. अशा प्रकारे त्यांनी भूदानामध्येही सहभाग घेतला. आणि हे करत असताना त्यावेळेस महाराजांना म्हणजे ते स्वतःच्यासाठी शरीराला शरीराकडे चिंता नव्हते करत, सगळं देशहित डोळ्यापुढं होतं, राष्ट्रहित होतं, समाजहित होतं. मग महाराजांना त्यावेळेस एकशे तीन डिग्री ताप आला होता तरी पंधरा हजार मैलाचा त्यांनी भजनी दौरा केला. म्हणजे भजनामध्ये ते फार रमून गेलेले होते अंगात ताप असल्यानंतरही. तर अशा त्या भजनाच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेस जे काही हरिजनांसाठी मंदिरे बंद होती ती मंदिरे खुलवण्या खोलण्यासाठी त्यांनी एका एका दिवशी दहा दहा मंदिरे खुले करून करण्याचा त्यांनी संकल्प केला आणि तो करून दाखवला. तर दहा दहा मंदिरे खोलून टाकली त्यांनी. पुन्हा हरिजनासाठी आधी स्पृश म्हणजे मंदिरात प्रवेश नव्हता तो त्यांनी मिळवून दिला. एवढंच नाही तर त्यांनी गांधी स्मृती प्रित्यर्थ गांधी स्मृती प्रित्यर्थ शंभर गावे आदर्श करून दाखवली. म्हणजे महाराजांनी गावांनाही आदर्श केलेला आहे. तर असे यांचे हे कार्य बघून त्यावेळेसचे मोठे दिग्गज लोक जे होते, जसे महान दिग्गज लोक महात्मा गांधी झाले, लालबहादूर शास्त्री झाले, पंडित जवाहरलाल नेहरू झाले, राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले किंवा डॉक्टर सर राधाकृष्णन झाले, डॉक्टर हेडगेवारसुद्धा झाले, डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षण महर्षी म्हणतात त्यांना ते झाले, सावंत्री साव <clears throat> स्वातंत्र्यवीर सावरकर झाले, आचार्य अत्रे झाले, असे महान नेत्यांनी त्यांना काय केलं, त्यांना त्यांचा गौरव केला, त्यांच्या ह्या कार्य हे कार्याची दखल घेतली आणि या दखल घेऊन त्यांना तर राष्ट्रसंत ही पदवीसुद्धा दिली. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी म्हटलं त्यांना की तुम <clears throat> देश के संत हो. तशा प्रकारे त्यांना राष्ट्रसंतांची उपाधी त्यांना प्राप्त झाली. आणि मग त्यांनी हे करत असताना त्यांनी जनजागृती दौरा केला. एकोणीसशे अडुसष्टला राष्ट्रधर्म जनजागृती दौरा केला. एवढं जरी सारं करत असताना मग कुठेतरी त्यांना एक थोडंसं वेदनेला सण म्हणजे वेदना त्यांच्या पुढे म्हणजे दुःखाचा दोन डोंगर त्यांच्या पुढे आला. म्हणजे एकोणीसशे अडुसष्टला अडुसष्टपासून त्यांना एक एका रोगांनी पछाडलं, ते म्हणजे कॅन्सरने. आणि त्या कॅन्सरच्या वेदना सहन करत अखेरची पत्रपरिषद आणि सर्व धर्मीय प्रार्थना घेऊन महाराजांनी शुक्र म्हणजे महाराजांनी अकरा दहा एकोणीसशे अडुसष्टला दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आपला देह ठेवला. अशा प्रकारे एवढं महान कार्य करून आजचीच तारीख आहे अकरा दहा दोन हजार पंचवीस आणि याच दिवशी महाराजांनी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी देह ठेवला. म्हणून त्यांच्या आत्म्याला शांती लागो म्हणून ही श्रद्धांजली पर चिंतन आपल्यासमोर ठेवण्यात आलेलं आहे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. चार वाजून अठ्ठावन्न अठ्ठावन्न मिनिटांनी आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली अर्पित करावी. ही छोटीशी एक भीक आपल्यासमोर ठेवून मी Babalu Gadve, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर आपल्यासमोर विनंती करतो की चार वाजून अठ्ठावीस मिनिटांना जिथे कुठे असाल तुम्ही तिथे महाराजांना श्रद्धांजली अर्पण करायची आणि त्यांनी दिलेला अनमोल ग्रंथ म्हणजे तो ग्रामगीता, हा ग्रामगीताच्यावरचं चिंतन आपलं सुरूच राहील आणि ही ग्रामगीता आपण समजून घ्यावी, वाचून घ्यावी आणि इतरांनाही इतरांपर्यंत पोहोचवावी एवढी अपेक्षा ठेवून मी आजचं हे महाराजांना श्रद्धांजलीपर चिंतन इथे थांबवतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. आपण हे हा व्हिडिओ बघत असाल पूर्ण बघावं आणि इतरांनाही पाठवावं. माझं यूट्यूब चॅनल आहे Babalu santosh Gadawe, या यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि पुढे महाराजांचं कार्य सर्वांसमोर पोहोचून द्या ही विनंती करून करतो आहे. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. तर असं आम्ही वातावरणामध्ये आपण येऊन स हे करतो आहे. आज संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी श्रद्धांजली अर्पण करण्यात मी स्वतः मोझरी येथे जाऊन त्यांना अर्पण श्रद्धांजली करणार अर्पण करणार आहोत. आणि आमच्या गावातील कम एक बस आम्ही केलेली आहे, त्या बसमध्ये सगळे मुलं, महिला, पुरुष मंडळी येऊन महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता मोझरी येथे आम्ही जाणार आहोत. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.